आणि आता बातमी आहे आंतरराष्ट्रीय विश्वातनं. anura kumara dissanayake हे Sri Lanka चे नवे राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. आज दिसनायके यांचा शपथविधी पार पडेल. Sri Lanka ला आर्थिक गर्तेतनं बाहेर काढण्याचं एक मोठं आव्हान दिसनायके यांच्या समोर आहे. anura kumara dissanayake हे डाव्या मार्क्सवादी विचारसरणीचे म्हणून ओळखले जातात. त्यामुळे दिसनायके यांच्या रूपानं Sri Lanka ला एक नवसंजीवनी मिळते का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. डाव्या विचारसरणीचे दिसनायके हे Sri Lanka साठी आणि श्रीलंकन नागरिकांसाठी कशा पद्धतीनं उभारी देणारं काम करतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तर अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत आणि बोलणार आहोत दक्षिण आशियाई विषयांचे तज्ज्ञ प्रोफेसर राजेश खरात सर आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं NDTV मराठीमध्ये. मुळात दिसनायके यांच्या या संपूर्ण कारकिर्दीमध्ये कशा पद्धतीनं Sri Lanka ला उभारी मिळू शकेल असं आपल्याला वाटतं?
anura dissanayake हे ज्या पक्षाचे आहेत, जनता विमुक्त पेरुमुना म्हणजे People's Liberation Front Marxist Leninist Organisation जी आहे, तर यांचे नेहमी आर्थिक धोरणं ही नेहमी देशाच्या उन्नतीसाठी असतात आणि प्रखर राष्ट्रवाद, तर प्रखर राष्ट्रवाद आणि आर्थिक उन्नती दोन्ही गोष्टी बरोबर घेऊन हे जातील. आणि जी सध्या इकॉनॉमिक जी क्रायसिस मध्ये गेली काही वर्ष, तर त्या ह्याच्यामध्ये त्यांना विश्वास वाटतो आणि आपल्याला देखील तसा विश्वास वाटतो की Sri Lanka ला ह्याची काहीतरी मदत होऊ शकेल. भारताबाबत जर काही विचार करायचा असेल तर भारताबाबत नेहमी त्याचं गुडविल राहणार आहे. आणि हे गुडविल कशासाठी राहणार आहे, कारण 4 बिलियनच्या आसपास लोन आपण त्यांना दिलेलं आहे आणि मदत केलेली आहे आणि त्या मदतीपोटी भारताबद्दल त्यांची एक सहानुभूती आहे. जर का आपण त्यांच्या पार्श्वभूमीचा जर का विचार केला तर 1971 आणि 1987 त्या काळामध्ये यांनी आर्म्स अपरायझिंग केलं होतं Sri Lanka मध्ये. युनायटेड नॅशनल पार्टी आणि sri lanka फेडरेशन पार्टी या दोन एस्टॅब्लिश ज्या पॉलिटिकल पार्टीज होत्या त्यांच्या विरोधात त्यांनी नेहमी उठाव केला होता. तर आता सध्या त्यांना चांगली संधी मिळालेली आहे, पहिल्यांदा संधी मिळालेली आहे, तर या संधीचा ते योग्य तो उपयोग करून Sri Lanka चं आर्थिक घडी परत व्यवस्थित घट्ट करण्याची ते मदत करू शकते.
अगदी खरंच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चीनचा पुन्हा एकदा यामध्ये हात आहे असाही एकीकडे आरोप होतो आहे किंवा एक सुतोवाच केलं जाते की इथे सुद्धा चीननं आपली संधी साधूपणा जो आहे तो केलेला आहे. यात कितपत तथ्य आहे आणि त्यामुळे भारताला येत्या काळामध्ये किती धोका निर्माण होऊ शकतो?
एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारताला धोका होणार नाही याचा, पण चीनचा कुठेतरी हात आहे हे आपल्याला म्हणजे काही दिवसापूर्वीच कोलंबोमध्ये जेव्हा चीनचे 3 मरीन शिप्स येऊन गेले होते आणि त्यांनी जो एक्सरसाइज केला होता श्रीलंकन नेव्ही बरोबर, त्यातूनच थोडीशी जरा चुणूक कळत होती, म्हणजे थोडंसं अंदाज येत होता. कारण ते जरी प्रतिकात्मक असलं तरी ते एक त्यांना एक चांगला सिग्नल, चांगला एक संदेश द्यायचा होता Sri Lanka ला चीनकडून, आणि तो त्यांनी दिला आणि त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळतो. दुसरी गोष्ट, भारताचं जे गुडविल मी आता सांगितलं होतं की जे गुडविल आहे ते Sri Lanka ला नेहमीच राहणार आहे. धोका कुठे राहील तो म्हणजे आर्थिक बाबतीत राहील, कारण चायनीजचे एवढे इन्व्हेस्टमेंट आहे भारताच्या तुलनेमध्ये, तर भारताला आता तिथे चायना बरोबर टक्कर द्यावी लागेल. भारत आता चायनाच्या किती वरती जाऊन तिथे इन्व्हेस्टमेंट करू शकेल हे आपल्याला पाहावं लागेल आणि त्याच्यावर मग भारत sri lanka संबंध कसे असतील, कारण भारत Sri Lanka चा संबंध जेव्हीपीच्यामुळे थोडे थोडे बिघडण्याची शक्यता होती सुरुवातीला, कारण त्यांनी नेहमी तमिळ प्रश्नाला विरोध केलेला होता. म्हणजे उदाहरण सांगायचं तर 1987 साली जो भारत sri lanka करार झाला होता त्या कराराच्या वेळेस जेव्हीपीनं अगदी ठासून विरोध केला होता. म्हणजे त्यावेळेस हे देखील खासदार होते आणि गेली 2 दशकं हे खासदार आहेत anura dissanayake, आणि आता तर त्यांच्या हातामध्ये सत्ता झाली त्यांच्या पक्षामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं कॉशियस अप्रोच आपल्याला ठेवावा लागेल भारताला.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Sri Lanka चं जे आर्थिक उत्पन्न किंवा उत्पन्नाचं मूळ साधन जे आहे ते सुद्धा आपण बघतो की त्यांचं असणारं व्यापारापेक्षा सुद्धा त्यांच्याकडे होत असणारं पर्यटन, तर या अनुषंगाने येत्या काळामध्ये केवळ पर्यटनावरती अवलंबून न राहता, म्हणजे कोरोनामध्ये जी अवस्था तयार झाली, निर्माण झाली, तशी येत्या काळात होऊ नये यासाठी ते काही विशेष प्रयत्न करतील का? कारण त्यांचं मुळात शिक्षण हे शेती आणि इतर विषयांमधलं आहे.
निश्चितच, कारण पर्यटन हा तिथला फॉरेन एक्सचेंजचा मुख्य गाभा आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे नॅचरल रिसोर्सेस भरपूर आहे.
हो,
रबर प्लांटेशन आहे, टी प्लांटेशन आहे, कॉफी प्लांटेशन आहे, आणखीन जे नॅचरल रिसोर्सेस आहेत आणि ते स्वतः ॲग्रिकल्चर मधले स्पेशालिस्ट तज्ज्ञ आहेत, शिकलेले आहेत. तर केवळ पर्यटनावर अवलंबून न राहता बाकीच्या ज्या सगळ्या शेती किंवा आता शेतीच्या जे त्यांनी ऑर्गॅनिक सीड्स वापर केल्यामुळे किंवा एक्सेसिव्ह सगळ्या गोष्टी झाल्यामुळे त्यांची इकॉनॉमिक क्रायसिस झालं होतं तिथं Sri Lanka मध्ये, तर त्याला कुठेतरी उभारी येईल, कारण ते योग्य रीतीने तिथली जी शेती किंवा नॅचरल रिसोर्सेस वापरतील पर्यटनाबरोबर. तर ह्या गोष्टी त्या चीनकडून मदत घेऊ शकतील. जर का भारताला नाही मदत दिली तर चीनकडून ते मदत घेऊ शकतील. तर इथे जरा थोडंसं आपल्याला नीट पाहावं लागेल की Sri Lanka चे काय काय जी गरज आहे ती भारत कुठल्या प्रकारे कशा स्वरूपात त्यांना मदत करू शकेल, जेणेकरून sri lanka हा नेहमी आपल्याबरोबर मैत्रीचा राहिलेला आहे, ती मैत्री तशीच पुढे अनेक वर्षे टिकून राहावी त्यासाठी भारताला प्रयत्न करावा लागणार.
सगळ्यात महत्त्वाचं खरात सर की यापूर्वीच्या सरकारनं जे अक्षरशः कर्जाचा डोंगर उभा करून ठेवलेला होता आणि त्यात घराणेशाही होतीच, हे सुद्धा सगळ्यांना कल्पना आहेच आहे. हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे की येत्या काळामध्ये कुठल्याही स्वरूपाचा भ्रष्टाचार हा होता कामा नये आणि निष्पक्ष पद्धतीनं कामकाज चालावं, हे कितपत शक्य होऊ शकतं दिसनायके यांच्या या राजवटीत?
हे होऊ शकेल. म्हणजे करप्शन तर हा म्हणजे विकसित देशांचा हा एक इनहेरंट अंतर्गतच गाभा किंवा प्रश्न, इनहेरंट पार्ट म्हणता येईल आपल्याला. करप्शन काय पूर्णपणे काय नाहीसं होणार नाही, परंतु करप्शनचे प्रमाण जे त्या काळामध्ये झालं होतं गेल्या 10 वर्षामध्ये गोटापक्षे किंवा राजपक्षे आणि रणिल विक्रमसिंघे या काळामध्ये जे झालं होतं त्या ह्याच्यामध्ये स्केलमध्ये तेवढं करप्शन होणार नाही, होऊ शकणार नाही, कारण हे थोडं विजिल राहील आणि यांचं प्रखर राष्ट्रवाद आहे. काही जरी झालं तरी Sri Lanka चा सिंहला राष्ट्रवाद आहे, त्या राष्ट्रवादाच्या पोटी ते भ्रष्टाचाराला थोडंसं कमी महत्व देतील किंवा भ्रष्टाचार होऊ देणार नाही. जेवढं शक्य होईल तेवढं रोखता येईल आणि Sri Lanka ची एक प्रगती करता येईल. एक साऊथ एशियामध्ये, दक्षिण आशियामध्ये आणि बाकीच्या जागतिक राजकारणामध्ये एक ठसा उमटवण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. निदान एक कर्जबाजारी देश म्हणून त्यांचा जो शिक्का लागलेला होता तो भारताच्या मदतीने पुसला गेलाय, तो तसाच अबाधित राहावा यासाठी नेहमी त्यांचा प्रयत्न राहील. म्हणून माझ्या मते जर का आपण पॉझिटिव्हली विचार केला तर sri lanka सुरुवातीच्या जे राजकीय पुढारी होते त्यांच्या पावलावर पाऊल न ठेवता वेगळी एक वाट ते चोखाळू शकतील आणि त्याच्या माध्यमातून Sri Lanka चा एक एस्टॅब्लिश आयलंड नेशन म्हणून ते प्रस्थापित करू शकतील.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं खरं सर, थेट मित्र किंवा थेट शेजारी म्हणून खरं तर भारत सगळ्यात महत्त्वाचा देश आहे Sri Lanka साठी सुद्धा. त्यामुळे या अनुषंगानं भारताचे सुद्धा प्रयत्न कायमच Sri Lanka साठी प्रो राहिलेले होते, मदत करण्याचे राहिलेले होते. येत्या काळामध्ये भारताची कशा पद्धतीची भूमिका असेल?
भारताची भूमिका ही नेहमी मित्रत्वाचीच असणार आहे. फक्त एक चिंतेची बाब असे म्हणजे मला असं वैयक्तिक वाटतं की 1970 सालापासून या पक्षाचा जो तमिळ विरोधी जो भूमिका होती किंवा त्यांचा जो होरा नेहमी हा तमिळांच्या विरोधात होता किंवा तमिळ प्रश्नावर त्यांनी नेहमी एक वेगळी भूमिका घेतली होती एस्टॅब्लिश राजकीय पक्षापासून, त्याबाबत यांचा काय विचार असेल जरा थोडीशी वेळेची म्हणजे वेळ आपल्याला वाट पाहावी लागणार आहे.
हां. बरोबर.
आणि तिथे मग भारत sri lanka संबंध कसे राहतील तेवढंच तर आहे. अदरवाईज बाकीच्या सगळ्या स्तरावर भारत sri lanka संबंध फार चांगल्या रीतीने राहतील. दुसरी गोष्ट, तिथलं जे यंग पॉप्युलेशन जे आहे, ज्यांनी सगळ्यात जास्त वोट केलेलं आहे, मतदान केलेलं आहे, त्यांना हा भारत हा एक रोल मॉडेल आहे केव्हाही. कारण भारतातील जी तरुण पिढी आहे ही केवळ साऊथ एशियासाठी नाही, केवळ जगासाठी, युरोपसाठी देखील एक मॉडेल म्हणून उभारून आलेली आहे. कारण भारतीय डायस्पोरा, इंडियन डायस्पोरा जगात सगळ्या ठिकाणी आहे. त्यांना वाटतं की श्रीलंकन डायस्पोरा पण असंच सगळ्या ठिकाणी जावं, ते पण सुशिक्षित, ना की वर्कर म्हणून. त्याच्यामुळे ज्यावेळेस आमच्या भेटी होत होत्या Sri Lanka मध्ये किंवा जे फील्ड व्हिजिट असायच्या त्यावेळेस ते यंग पॉप्युलेशन नेहमी इंडियन तरुणाईंना एकदम आकर्षित होते आणि ह्याचा एक परिणाम आपल्याला भारत sri lanka संबंध वृद्धिंगत करण्यासाठी होऊ शकेल.
अगदी. त्यामुळे अर्थातच Sri Lanka ची सुद्धा भरभराट होईल अशी आशा आहे, कारण एक तरुण चेहरा पुन्हा एकदा दिसनायकेंच्या रूपामध्ये मिळालेला आहे आणि भारतासाठी सुद्धा संबंध येत्या काळात चांगले राहतील. चीननं केलेल्या कुरघोड्या या तुलनेत जर कमी असेल तर त्याचा फायदा भारताला जास्त होईल असं म्हणायला हरकत नाही.
हो,
तुर्तास धन्यवाद राजेश सर, आमच्याशी बोललात त्यासाठी.
धन्यवाद.